मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण माझ्या आजीच्या पद्धतीनं केलेली मस्तपैकी पारंपरिक आणि तितकीच गावरान रेसिपी बघतोय. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
तर त्यासाठी इथं तर बघा मी गवारी घेतली होती. तर माझ्याकडं ही पाव किलो इतकी गवार होती. याआधी पण आपण गवारीच्या वेगवेगळ्या पद्धतीनं केलेल्या भाज्यांची रेसिपी बघितली होती. आजची पण रेसिपी तशीच खास आहे. जास्त कोणतेही मसाले किंवा वाटण न घालता ही केलेली गवारीची भाजी अगदी मस्त लागते. त्यासाठी बघा आता ही गवारी घेतली, त्यानंतर आता ही गवारी नीट करून घ्यायची. त्यासाठी जो टोकाकडचा भाग असतो तो आणि त्याबरोबर त्याची निघेल तेवढी साल काढून घेतली. त्यानंतर पुढचाही भाग तशाच पद्धतीनं काढून घेतला आणि जी साल असते ती काढून घ्यायची. त्यानंतर गवारी जर फार मोठी असेल तर आपण एकामध्ये 2 तुकडे करू शकतो किंवा छोटी असेल तर आपण एकामध्ये एकच तुकडा करायचा, म्हणजेच आकारानं आहे अशीच ठेवून द्यायची. गवारी जर खूप बारीक केली ना तर ती खाताना छान लागत नाही, त्यामुळं खूप बारीक करू नका. आणि गवारी नीट करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे त्याची जी साल असते तर ती 100% काढायची. यामुळं काय होतं, जेव्हा आपण भाजी करतो ना तेव्हा ती भाजी छान लागते आणि जर तुम्ही सालीसकट भाजी ठेवाल ना तर ती भाजी कचकच लागते. त्या आता बघा आता मी पूर्ण गवारी जी आहे ती निवडून घेतली. आता गवारी आपण स्वच्छ धुवून घेऊयात. गवारी स्वच्छ धुवून त्यातलं जे काही पाणी होतं तर ते पण आता आपण साईडला करून घेऊयात. आता गवारी बघा अगदी छानपैकी स्वच्छ अशी धुवून झाली आहे. तर आता ही आपण एका साईडला ठेवूयात. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आता मी पाववाटी इतकं सुक्या खोबऱ्याचे काप घातले. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे बारीक चिरून घेतलेले काप, अगदी थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता हे सगळं अगदी छान असं बारीक वाटून घ्यायचं. हे जे वाटण आहे ते खूप छान लागतं. आता हे वाटण बघा मी छान असं वाटून घेतलंय. हे जे वाटण आहे तुम्ही फक्त ह्याच भाजीला न वापरता इतर कोणत्याही भाजीला वापरू शकता, इतकं छान हे वाटण तयार होतं. त्यानंतर इथं तर बघा मी एका पॅनमध्ये सुरुवातीला 1 छोटा चमचा तेल घातलं. तेल हे चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपण जी गवारी स्वच्छ धुवून घेतली होती ती आता गवारी आपण तेलामध्ये टाकून मध्यम गॅसवरती आपण आता ही छान अशी डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहोत. गवारी भाजल्यामुळं काय होतं, गवारीचा जो काही वातूडपणा असतो तो कमी होतो आणि गवारीच्या शेंगा भाजल्या गेल्यामुळं भाजीला चव पण खूप छान येते. त्यामुळं नेहमी मी काय करते, गवारीची भाजी चांगली अशी भाजून घेते. भाकरी करून झाली ना, भाकरीच्या तव्यामध्ये थोडंसं तेल घालून ती चटचट अशी भाजून घेतली ना की अगदी मस्तपैकी आणि कमी वेळेमध्ये पण भाजली जाते. तर आता इथं बघा ही गवारी मध्यम गॅसवरती मी भाजून घेते. गवारी जशी भाजली जाईल ना तसंच त्याच्यावर बघा हलके असे डाग यायला सुरुवात होतात.
आता गवारी चांगली 2 ते 3 मिनिटं मी परतवून घेतली, चांगले डाग पडले तर ही गवारी आता आपण काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये पुन्हा मी 1 मोठा चमचा इतकं तेल घातलं. आता तेल चांगलं गरम करून झाल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा इतकी हिंगपूड घालते. हिंग जर तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप केला तरी पण चालेल. त्यानंतर आपण जे वाटण मगाशी वाटून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण आता आपण तेलामध्ये घालून एक 2 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. ह्यामध्ये आपण वापरलेलं खोबरं, आलं, लसूण हे सगळं कच्चं होतं, त्यामुळे 2 ते 3 मिनिटांना आपण हे सगळं वाटण चांगलं असं परतवून घ्यायचं. आता बघा वाटण जे आहे ते छानपैकी असं भाजलं गेलं आहे, आलं लसूण पण अगदी मस्तपैकी खमंग भाजलं गेले. आता वाटण छान भाजलं गेलं ना की गॅस अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये ना मसाले घालायला सुरुवात करणार आहोत. तर ह्यामध्ये ना आपण सुरुवातीला पाव चमचा इतकी मी हळदपूड, पाव चमचा मी काश्मीरी लाल तिखट हे रंगासाठी वापरलं. त्यानंतर 1 ते 2 मोठे चमचे आपण कांदा लसूण चटणी जी आपण रोज घरी वापरतो ना तर तीच वापरायची, नसेल तर तुम्ही ठेवणीचा कोणताही मसाला घालू शकता. पाव चमचा मी धणेपूड घातली. आता हे मसाले आपण वाटणासोबत चांगले मिक्स करून एक 2 मिनटं परतवून घेणार आहोत. जास्त कोणतेही बाहेरचे किंवा विकतचे मसाले आपण वापरत नाही, त्यामुळे ही भाजी सुटसुटीत आहे आणि चवीलाही खूप छान लागते. जास्त आपण कोणते फॅन्सी मसाले वापरायला जाऊ ना तर आपली मूळ भाजीची चव वेगळी होते आणि आपल्या फक्त मसाल्यांची चव होते. आता हे मसाले बघा परतवून घेतले आणि त्यामध्ये आपण परतवून घेतलेली जी गवारी होती तर ती पण संपूर्ण ह्यामध्ये मी घातली. आता ही पण आपण एक 2 मिनटं चांगली अशी परतवून घ्यायची. आता गवारीच्या ज्या शेंगा आहेत ना छान अशा मसाल्यासोबत अगदी मस्तपैकी कोट झालेल्या आहेत. तर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर ना आपण पाव चमचा इतकी साखर घालतोय. जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर तुम्ही गूळ पण घालू शकता. आता साखर आणि गूळ का घालायची हेही मी तुम्हाला सांगते. मगाशी सांगितलं होतं गवारी वातूड असते, त्याची चव जी आहे ना ती बॅलन्स व्हावी म्हणून आपण याच्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घालतो, यामुळे ना भाजीला चव छान येते. आता मीठ घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे झाकण ठेवून एक 2 मिनटं वाट पाहायची. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय हलकं असं पाणी सुटलेलं आहे आणि थोडीशी गवारी आहे ना ती थोडीशी नरम पण पडली. आता ना आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. साधारणपणे गवारीच्या वरपर्यंत येईल इतकंच पाणी घालायचं. आता गवारी ना खूप कोरडी चांगली नाही वाटत, कारण खाताना ना भाकरीसोबत गचके वगैरे लागतात. तसं होऊ नये म्हणून मी काय केलं, थोडीशी धबधबीत असावी भाजी म्हणून थोडं जास्त पाणी घातलेलं आहे. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स केलं, गॅस मध्यम करून ह्याच्यावरती झाकण ठेवून आता आपण एक 5 ते 7 मिनिटं ही गवारी मध्यम गॅसच्या आचेवरती चांगली शिजवून घेणार आहोत.
आता 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून चेक करूयात. पाणी पण बघा पूर्णपणे आटलेलं आहे आणि मस्तपैकी सुगंध देखील घरभर पसरलेला आहे. गवारीला रंग देखील खूप सुरेख आला आहे आणि त्याबरोबर आपली जी गवारी आहे ती पण अगदी छान अशी मऊसूत शिजलेली आहे. परफेक्ट अशी आपली ही गवारीची भाजी जी आहे ती आजीच्या पद्धतीनं करून तयार झालेली आहे. मस्तपैकी ही भाजी तयार झाली आहे. तर आता ना सगळ्यात शेवटी आपण याच्यावरती फक्त बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि ही गरमागरम गवारीची मसालेदार भाजी आपण चपाती, भाकरी किंवा भात कशासोबतही सर्व करू शकतो, इतकी मस्त आहे. बऱ्याचदा ना आपण याच्यामध्ये बटाटा किंवा डाळ वगैरे घालून भाजी करतो, तीही भाजी खूप छान लागते. पण मी ही जी भाजी ना एका वाटणात बनवली आणि ह्या आपण भाजीमध्ये कोणत्याही प्रकारे कांदा किंवा टोमॅटो वापरला नाही आहे, तरी याची चव खूप छान लागते. बऱ्याच जणांना कांदा टोमॅटो आवडत नाही, त्यावेळी पण तुम्ही अशी रेसिपी बनवू शकता. इतकी मस्त चविष्ट अशी गवारीची भाजी होते. एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करून छान कमेंट्स करून कळवायला मला विसरू नका. तर अशी बघा मस्तपैकी गवारीची अगदी नॉनव्हेज देखील पाठीमागं पाटेल इतकी मस्त आहे. जर एक भाकरी खातात ना ते नक्कीच 2 भाकरी खातील अशी ही अफलातून अशी छान चवीची आजीच्या पद्धतीने केलेली भाजी आहे. तुम्हाला आजची ही आजीची पद्धतीची भाजी आवडली असेल तर तुमच्या पण एखाद्या आजीची आठवण माझ्यासोबत नक्की शेअर करा किंवा तिची एखादी रेसिपी मला नक्की सांगा.
तुम्हाला माझी आजची ही आजीच्या पद्धतीने केलेली गावरान रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कमेंटद्वारे कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.